हरि ओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथा मालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतल्या एकतीसाव्या गोष्टीतला आपण आज सातवा भाग ऐकणार आहोत. आपण बघितलं की वृंदावन येथे पहिल्यांदा श्रीकृष्ण प्रेम ह्यांना पाहून माणसं दचकली, पण नंतर सर्व तिथल्या लोकांनी त्यांना स्वीकार तर केलाच, उलट काही दिवसांनी त्यांच्या सन्मानामध्ये एक सभा आयोजित केली आणि त्यांना गौर प्रेमनिधी अशी पदवी दिली. ही पदवी त्यांना कशी मिळाली ह्याची एक छोटीशी घटना आहे. श्रीकृष्ण प्रेम हे सुरुवातीला श्री गौरांग महाप्रभू यांना श्रीकृष्णाचा अवतार मानत नसत. त्यांची धारणा अशी होती की संप्रदायातील लोकांनी त्यांना अवतार बनवले. त्यांचीही खरं तर दीक्षा गौडीय संप्रदाय यांच्याच प्र ह्याच्याखाली झालेली होती, पण त्यांच्या मनामध्ये जरी गौरांग प्रभू ह्यांच्याबद्दल भक्ती असली तरी ते त्यांना अवतार मानायला तयार नव्हते. मग त्यांनी मनात संकल्प केला की ते गौरांग प्रभू यांना श्रीकृष्णाचा अवतार तेव्हाच मानतील जेव्हा स्वतः श्रीकृष्ण त्यांना या संबंधात काही संकेत देतील. या त्यांच्या इच्छेप्रमाणे सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारे भक्त चिंतामणी किंवा छायाकल्पतरू या श्रीकृष्णांनी स्वप्नामध्ये त्यांना दर्शन दिलं आणि सांगितलं की जो मी आहे तेच श्री चैतन्य महाप्रभू पण आहेत. आणि तेव्हापासून त्यांच्या मनात गौरभक्तीच्या प्रेमाचं उधाण आलं आणि त्यामुळे त्याचा शेवट गौरप्रेमनिधी ही पदवी मिळण्यामध्ये झाला. शेवट म्हणजे ते त्या पदवीने भूषविले गेले, त्यानंतर प्रेम समाप्त झालं असं नव्हे. मा अंतर्धान झाल्यानंतर सुद्धा श्रीकृष्ण प्रेम हे वृंदावनला जातच असत. एकदा ते जेव्हा असे गेले होते त्यावेळेला त्यांच्याबरोबर मतिराणी होती, पण आता मतिराणीने कृष्ण प्रेम यांच्याकडून मंत्रदीक्षा आणि संन्यास घेतलेला होता, म्हणजे ती आता त्यांची शिष्या झालेली होती. हे जेव्हा दोघे वृंदावनला गेले तेव्हा काशीच्या डॉक्टर गोविंद गोपाल मुखोपाध्याय यांना श्रीकृष्ण प्रेम यांनी मुद्दाम वृंदावन येथे बोलवून घेतलेलं होतं त्यांचा सत्संग करण्यासाठी.
त्यावेळेला डॉक्टर गोविंद गोपाल यांचे मोठे भाऊ आणि श्रीकृष्ण प्रेम यांची पूर्वीची जुनी गाढ मैत्री असल्यामुळं त्यांचा टेलिग्रॅम आला. त्यामध्ये त्यांनी श्रीकृष्ण प्रेम यांना विनंती केली की ते जेव्हा मिरतोलाला परत जातील तेव्हा बैद्यनाथ धाम येथे त्यांच्या घरी काही दिवस त्यांनी मुक्काम करावा. आता वृंदावनमधला त्यांचा मुक्काम संपत आला होता आणि त्यांना मिरतोलाला जायचं होतं. त्यामुळे बैद्यनाथ धाम इथे त्या गोविंद गोपाल यांच्या मोठ्या भावाकडे जाण्याच्या संदर्भात मतिराणी आणि डॉक्टर गोविंद गोपाल यांच्याबरोबर चर्चा करत श्रीकृष्ण प्रेम बसलेले होते. अचानक ते उठून उभे राहिले आणि म्हणाले, थांबा हं, मी आलोच. मग ते आपल्या खोलीमध्ये गेले, दार बंद केलं त्याने आणि ते ध्यानाला बसले. आणि थोड्याच वेळात ते परत येऊन म्हणाले की माचा निर्देश प्राप्त झालेला आहे आणि त्यांनी सांगितलंय की तुम्ही अगदी ताबडतोब मिरतोला येथे जावा, तुमचं तिथं पोचणं अत्यंत गरजेचं आहे. तत्काळ ते सर्व मिरतोला येथे गेले आणि त्यांना असं दिसलं की ज्या पुजाऱ्याला त्यांनी ठाकूरांच्या पूजेसाठी ठेवलेलं होतं तो सेवा पूजा सोडून अचानक निघून गेलेला आहे. त्यामुळे हे सर्वजण जर त्यावेळी दिवशी तिथे पोचले नसते तर त्या दिवशीची ठाकूर सेवा झाली नसती आणि शायद बहुता ठाकूर यांना उपवासही घडला असता. अशा प्रकारे माचे आदेश त्यांना निरंतर मिळत असत. यानंतर सुद्धा अनेक वेळेला कृष्णप्रेम वृंदावन येथे जात असत. वृंदावन येथे राहून त्यांच्या मनामध्ये आता राधाभावाचा संचार झाला. त्यामुळं त्यांच्या मनात आता सतत राधेचं चिंतन होऊ लागलं. ते राधेचं राधानामाचं कीर्तन करू लागले. वृंदावनमधील लोक कुणालाही हाक मारायची असली तर जय राधे असं संबोधन करतात. आता कृष्णप्रेम ही कुणाशीही बोलताना जय राधे असं म्हणू लागले आणि राधाराणीनेही त्यांच्यावरती प्रेमाचा वर्षाव करायला सुरुवात केली. राधाराणी आता त्यांच्यासमोर साक्षात उभी राही, त्यांच्याशी बोलत असे आणि मा जसे आदेश देई तसे त्यांना आदेश निर्देशही देत असे. या संदर्भामध्ये एक घटना अतिशय बोलकी अशी घडली.
कृष्णप्रेम यांचा एक भक्त होता सुनील नावाचा. तो इलाहाबादमध्ये राहायचा. त्याच्या बाय बायकोचं नाव होतं आरती. आरती आणि सुनील हे दोघेही श्रीकृष्ण प्रेम यांचे शिष्य होते. त्या दोघांनीही कृष्णप्रेम यांच्याकडून मंत्र दीक्षा घेतलेली होती. ते नेहमी मिरतोला येथे येत आणि आपल्या गुरुदेवांच्या सत्संगाचा आनंद घेत असत. त्यांना आपण कधी एकदा इथे येऊ असं नेहमीच झालेलं असे. एकदा असंच ते दोघेही मिरतोला येऊ येथे येऊन आपल्या सद्गुरूंना भेटण्यासाठी अधीर झालेले होते. त्यांना लगेचच मिरतोला इथे यायचं होतं, पण त्यांच्याकडे पुरेसे पैसे नव्हते आणि पैसे जमा होईपर्यंत वाट पाहण्याची त्यांची मनस्थिती नव्हती. विचार करता करता पत्नीने म्हणजे आरतीने पटकन आपल्या हातातले सोन्याचे कडे काढून पतीला दिले आणि ती म्हणाली की हे सोन्याचे कडे विकून आपलं तिकीट काढा. सुनील यांनी तसंच केलं. सोन्याचे कडे विकले, तिकीट काढलं आणि अत्यंत आनंदाने ते दोघेही मिरतोला इथे पोचले. मिरतोला इथं आल्यावरती आपल्या सद्गुरूंचं दर्शन घेऊन ते तिथे आनंदाने राहू लागले. एक दोन दिवसातच श्रीकृष्ण प्रेम एक दिवस ठाकूरांची सेवा पूजा करून बाहेर आले, तेव्हा त्यांच्या हातामध्ये दोन सोन्याची कडी होती. ते सुनील आणि आरतीच्या इथे आले आणि अत्यंत प्रेमळ स्वरात ते म्हणाले, आरती, तुझ्या हातातले कडे काय झाले मला सांग बरं, आणि खरंच सांग बरं का. या त्यांच्या प्रश्नावर आरतीने मान खाली घातली आणि ती गुपचूप उभी राहिली. तेव्हा श्रीकृष्ण प्रेम मंद मंद हसत म्हणाले, मला राधाराणींनी सगळं सांगितलेलं आहे. तुम्ही इथे येण्यासाठी तुमच्या हातातले कडे विकले ना आणि मग तिकिटाचे पैसे जमवले. राधाराणी मला म्हणाल्या, माझ्या हातातले हे कडे काढ आणि आरतीला दे. तिचे बिनकड्याचे ते हात मला अगदी बघवत नाहीत, आवडत नाहीत मला. अशा प्रकारे राधाराणी त्यांना आदेश देत असे. सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये श्रीकृष्ण प्रेम हे दक्षिण भारताच्या तीर्थयात्रेला निघाले. तेथे पहिल्यांदा मद्रास आणि पॉंडेचेरी हे पाहून मग ते तिरुवन्नामलाई येथे रमण महर्षींच्या आशीर आश्रमामध्ये गेले. त्यावेळेला र रमण महर्षी हे आपल्या कोचावर झोपलेले होते आणि त्यांचे नेत्र विस्फारित होते आणि ते एकटक कुठेतरी अदृश्यामध्ये पाहत होते. जणू काही एखादी पारलौकिक वस्तू ते निरखून पाहत आहेत.
त्यांच्या चेहऱ्यावरती अत्यंत सुंदर असं हास्य विलसत होतं. त्यांच्या चारी बाजूला भक्त बसलेले होते त्यांचे आणि आपल्या नियमित ध्यान आणि जपामध्ये ते बुडून गेलेले होते. दर्शनार्थी लोक एकटक ह्या आत्मज्ञानी महात्म्याकडे पाहत होते. श्रीकृष्ण प्रेम यांनीही नमस्कार केला आणि ते एका कोपऱ्यामध्ये बसले. लगेचच त्यांचं छान ध्यान लागलं आणि थोड्या वेळाने त्यांच्या मनपटलावर एका दिव्य भावाचं अवतरण झालं. अंतर्लोकातून, अंतरातून अस्फुट स्वरामध्ये एक प्रश्न ध्वनित हो झाला, कौन हो तुम, क्या है तुम्हारा स्वरूप? पहिल्यांदा श्रीकृष्ण प्रेम यांनी या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही, पण वारंवार जेव्हा तोच प्रश्न ऐकू येऊ लागला तेव्हा ते मनातच बोलून गेले, मैं हूँ श्री कृष्ण का नगण्य दास, इसके सिवा और कुछ नहीं. मग पुन्हा दुसरा प्रश्न ध्वनित झाला, कौन कृष्ण, कौन श्रीकृष्ण? श्रीकृष्ण प्रेम म्हणाले, नंदसुत श्रीकृष्ण, वंशीधारी स्वयं श्री भगवान. प्रश्नकर्ता आता आणखी काही प्रश्न करणार इतक्यात श्रीकृष्ण प्रेम हे मनात राधाराणीच्या कृपामयी शरणागतीला गेले. आता राधाराणीनेच उत्तर दिलं, श्री कृष्ण को छोड़ और किसी वस्तु का अस्तित्व ही नहीं है, तब उनका परिचय और क्या हो सकता है? श्री कृष्ण का परिचय श्री कृष्ण स्वयं ही दे सकते हैं. मनुष्य की क्या क्षमता जो उनके संबंध में कुछ कहे. आणि ह्याच्यानंतर संवाद बंद झाला आणि श्रीकृष्ण प्रेम गाढ ध्यानामध्ये बुडून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ते महर्षींच्या जवळ गेले आणि त्यांना नमस्कार करून तिथे बसले, तेव्हा महर्षींनी त्यांच्याकडे अत्यंत तीक्ष्ण अशी दृष्टी टाकली. ते जणू त्यांच्या अंतर्मनाला चाचपडत होते, आर आरपार पाहत होते. काही वेळ नीरव शांततेत गेला आणि महर्षी त्यांच्याकडे पाहून हसले. त्याच क्षणी श्रीकृष्ण प्रेम हे मनातल्या मनात आपोआप समजून गेले की काल अंतराळामध्ये, त्यांच्या अंतरंगामध्ये जे प्रश्न उठत होते ते कोणी विचारले होते. तेव्हा आता श्रीकृष्ण प्रेम यांनीही मनातल्या मनात प्रश्न केला, महापुरुष, आता तुम्ही कोण आहात आणि तुमचं काय स्वरूप आहे हे सांगण्याची कृपा करावी. त्यांचे डोळे उघडे होते आणि ते एकटक महर्षींच्याकडे पाहत होते. आणि अचानक रमण महर्षींचा स्थूल देह सर्वांच्या समोर शून्यामध्ये विलीन झाला. थोड्या वेळाने सर्वांनीच पाहिलं की ते आपल्या ठिकाणीच जसे होते तसेच बसलेले आहेत आणि श्रीकृष्ण प्रेम यांच्याकडे पाहून मंद मंद हसत आहेत. श्रीकृष्ण प्रेम समजून गेले की ते स्थूल आणि सूक्ष्म या परिघाच्या बाहेरचे असे एक आत्मज्ञानी महापुरुष आहेत. काही दिवसानंतर श्रीकृष्ण प्रेम आश्रमातून पुढे निघाले. जेव्हा श्रीकृष्ण प्रेम तिथून गेले तेव्हा आपल्या एका भक्ताला त्यांची प्रशंसा करताना रमण महर्षी म्हणाले, श्रीकृष्ण प्रेम यांच्यामध्ये एक ज्ञानी आणि भक्त यांचा अद्भुत समावेश आहे. तिरुवन्नामलाई येथून श्रीकृष्ण प्रेम त्रिचनापल्लीला गेले आणि तिथून श्रीरंगम येथे गेले. तिथे शेषशाही रंगनाथाच्या मूर्तीचे त्यांनी दर्शन घेतले. ते दर्शन घेत असताना त्यांना एक अत्यंत दिव्य अशी अनुभूती आली. त्यांनी तिथून परत येताना पॉंडिचेरी येथे दिलीप राय यांना त्याचं वर्णन करून सांगताना म्हटलं, ते एक अद्भुत असं दृश्य होतं दिलीप. मी श्रीरंगनाथजी यांना दंडवत केला आणि त्याबरोबर माझी बाह्य चेतना लोप पावली आणि मग मी जे बघितलं ते काय सांगू तुला दिलीप. ओहो, कसं मनोहर आणि आकर्षक असं दृश्य होतं ते. या जड शब्दात, ह्या मृत मृत अशा शब्दामध्ये त्या अत्यंत जिवंत आणि ज्वलंत दृश्याचं वर्णन मी कसं करू? मी पाहि आणि मग पुढं ते म्हणाले, मैंने देखा एक तरल प्रकाश का अनंत समुद्र, वह सृष्टि के पूर्व का जलधि था या कुछ और, मैं नहीं जानता. देखते देखते वह समुद्र प्रेम के निश्वास से तरंगायित हुआ और उसकी नीली नीली लहरों में एक एक कर निकल पड़े अनंत शुभ्र वर्ण के कमल. प्रत्येक कमल पर दंडायमान थे वंशी बजाते श्री कृष्ण और मंद मंद मुस्काती राधा. ओह दिलीप, क्या कहूँ, वह कैसी सुषमा, कैसी वंशी ध्वनि, कैसा राधा रानी का छलकता प्रेम, कैसी अपूर्व शांती, कैसा अपूर्व आनंद. आणि मग पुन्हा श्रीकृष्ण प्रेम दिलीप राय यांना घेऊन त्या दृश्याच्या स्मृतीमध्ये बुडून गेले. अशा प्रकारे ते सांगत होते तेव्हा त्यांच्या शरीराला कंप सुटला होता आणि गळा दाटून आलेला होता. प्रेमाश्रूने त्यांचं वक्षस्थल भिजून गेलेलं होतं.
आपल्या या अनुभूतीचं वर्णन करताना श्रीकृष्ण प्रेम नेहमी म्हणत की भारतातील मंदिरं आणि सिद्धपीठ हे आध्यात्मिकाचे आध्यात्मिक शक्तीचे एक एक शक्ती केंद्र आहे. अत्यंत निष्ठेने आणि सातत्याने मनपूर्वक तिथे राहून जो कोणी साधना करेल त्याला फळाची प्राप्ती म्हणजे यश अवश्य मिळणार म्हणजे मिळणारच. इतकी त्यांची निष्ठा भारतातील सर्व सिद्धपीठ आणि मंदिरांवर होती. एवढंच नव्हे तर भारताच्या अंतर्जीवनाच्या संबंधात सुद्धा श्रीकृष्ण प्रेम यांच्या मनात जशी श्रद्धा होती तशी त्या काळच्या शिकलेल्या काही भारतवासियांमध्ये सुद्धा नव्हती. आता भारताबद्दल ते काय म्हणत याचं वर्णन आपण पुढील भागात ऐकू. हरिओम.